मंडळी, इथं पाऊण वाटी इतकं तूप घेतलेलं आहे आणि त्यामधील 2 ते 3 चमचे एका कढईमध्ये घातले. त्यामध्ये 2 वाटी इतका बारीक म्हणजे 0 नंबरचा रवा आहे तो घालून घ्यायचा. छान असा परतवून घ्यायचा आहे, म्हणजे लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा. तो रवा काढून घेतल्यानंतर त्याच कढईमध्ये 2 वाटी इतकं बेसन घेतलेलं आहे आणि न तूप घालता अगोदर भाजून घ्यायचं. त्यानंतर थोड्या थोड्या तुपाचा वापर करून व्यवस्थित असं हे बेसन आहे ते भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर राहिलेलं तूप आहे ते सुद्धा यामध्ये मी ॲड केलेलं आहे आणि त्यानंतर छान असं परतवून घेतलेलं आहे. पाहू शकताय, जो भाजून ठेवलेला रवा होता तो सुद्धा या बेसनामध्ये मिक्स करायचा आणि छान अशा गुठळ्या वगैरे मोडून घ्यायच्या आहेत. पाहू शकताय तुम्ही, 2 ते 3 चमचे दुधाचे ह्यामध्ये मी टाकलेले आहेत. त्यामुळं काय होतं, रवा आणि बेसन आहे ते फुललं जातं, त्यामुळं लाडू आहेत ते टाळ्याला चिटकत नाहीत. 2 वाटी इतके पिठी साखर ह्यामध्ये मिक्स केली आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर व्यवस्थित सेट करून हा अर्ध्या तासासाठी मी हे मिश्रण असंच ठेवून दिलं होतं. त्यानंतर एकदा मिक्स केलं, 2 ते 3 चमचे त्यानंतर तूप टाकून घेतलेलं आहे आणि एकदा मिक्स करून घ्यायचं. आणि त्यानंतर वेलचीची पूड आहे ते 1 चमचा घालून घ्यायचं आहे आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे थोडं थोडं मिश्रण घ्यायचं आणि ग्राइंड करून घ्यायचं. हे एवढं ग्राइंड करायचं की थोडं यामधून असं तूप रिलीज झालं पाहिजे. पाहू शकताय तुम्ही, मस्त असं हे मिश्रण तयार झालं. लाडूसुद्धा अगदी इझिली वळले जात आहेत. तर हे रवा बेसनाचे लाडू तयार झालेले आहेत. तुम्ही नक्की ट्राय करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.